हॉस्पिटल माहिती आहे? तिथूनच ओळखलं? मेडिकल शॉपमधून हॉस्पिटल विनय भुरे ओळखता ना? तेच माझं घर. आणि मला दोन मुलं आहेत. पहिले मी परिचय देते. दोन मुलं आहेत मला. आता माझा मुलगा डॉक्टर झाला, तो लंडनला गेला, मुलगी आर्किटेक्ट झाली. नेहमी मला असं वाटतं, ज्या पद्धतीने ते पुढे गेले त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा माझ्या तुमसरची मुलं समोर गेले पाहिजे. या उद्देशाने मी आज तुमच्याजवळ आली. मी काही पॉलिटिकल लीडर म्हणून आली नाही आहे. मी एक आई, एक बहीण, एक मैत्रीण. ज्या गोष्टी तुम्ही आपल्या आई वडिलाजवळ बोलू शकत नाही त्या गोष्टी तुम्ही माझ्याजवळ बोलावं. मैत्रीण असते ना, मैत्रीण मनातलं बोलतो ना, तसंच तुम्ही माझ्याजवळ बोलावं. यासाठी मी तुमची मैत्रीण म्हणून आली. आताच मी हिंदूशाही शाळेमध्ये ज्यावेळी गेली त्या मुलीच्या मनात खूप दडपण होतं. कसं बोलू, बोलले तर कोणी हसतील का, बोललं तर कोणी हसतील का, शिक्षकांना सांगितलं तर कसं सांगू. म्हणून ती मुलगी आज माझ्याजवळ आली आणि तिने पूर्ण आपली शाळेतली मुलांची, जो मुलगा त्रास देतो त्या मुलाची पूर्ण व्यथा तिने माझ्याजवळ मांडली. असे तर मुलं तुम्ही नसाल, त्या मुलींना त्रास द्यायला नाही ना. आज ती मुलगी खूप मनात होतं तिच्या की किती काय बोलू मी, किती सांगू, की ज्या मुलासोबत ती एक भाऊ म्हणून वर्गात बसते त्याची हिंमत मागते की माझ्यावर अतिप्रसंग, काही वाईट प्रसंग झाला तर त्यांनी माझी पाठ राखण करा, त्याला वाईट मार्ग तुम्ही मिळाला. बरोबर? कामाचं कमी आणि भलतंच काही बघत असतो. रील बनवणं, रील पाहणं आपल्याला महत्वाचं असते, पण त्या रीलमध्ये चांगल्या गोष्टी सांगणारे आपण कधी शोधतो. शाहरुख खानचा पोरगा आर्यन, आर्यन खान काय करतो हे माहिती आहे? रीलमध्ये तर रोजच येते, मी तर रोजच पाहते. ड्रग्समध्ये हे कसं माहिती आहे? हा, आणि गरीबाचा पोरगा ज्यांची क्रिकेट खेळत भंडारे कुणाला माहिती? भंडारा जिल्ह्यात माहिती आहे? म्हणजे सचिन तेंडुलकरचा पोराचा नंबर नाही लागला, त्याची आपल्या भंडारा जिल्ह्यात हे शोध घेतला कधी कोणी? आर्यन खान ड्रग्स घेतो माहिती आहे? म्हणजे आर्यन खान, सलमान शाहरुख खानचा पोरगा वाईट मार्गाला लागला, इकडे लक्ष दिलं. आणि समाजात, आपल्या भंडारा जिल्ह्यात, आपल्या तुमसरमध्ये, या शाळेमध्ये होतकरू मुले आहे, या शाळेचा आपला विद्यार्थी, या शाळेचा आपला मित्र चांगल्या मार्गाला आहे, चांगला काही करतोय, किंवा या शाळेतून कोणी डॉक्टर इंजिनियर गेला आहे, त्याचा कधी विचार केला? सोडा ते सगळं, कोणी तुमच्यासाठी थांबणार नाही. तुमची आई वडील काबाड कष्ट, मी पण एक आई आहे, मलाही माझा मलाही मुलगा आहे. तुम्ही सगळे सायन्सचे आहे?
आज मी सुद्धा तुमची जी आई आहे, ते आईचं प्रेम घेऊन टीचर आहे. मला काय घेणं देणं, मी राजकारणी बाई आहे. पण मला असं वाटते या समाजात, या देशात जो काही विषय घडत आहे, मी सगळ्यांना तर संबोधित नाही करू शकत, मी सर्वांपर्यंत नाही पोहोचू शकत. तुमच्या माझ्या गावातल्या मुलांपर्यंत जरी पोहोचले तर यातले असंख्य मुलं जे वाईट मार्गाला लागले असेल ते कितीतरी पुढे सुधारू शकतात. एक उदाहरण घेते मी. वडकीला तेव्हा ज्युनियर कॉलेज, जिल्हा परिषदचं ज्युनियर कॉलेज आहे वडकीचं, त्या कॉलेजला गेलो. त्या कॉलेजला गेल्यानंतर तुमच्यातला तिथं तीनशे साडेतीनशे मुलं होते, दहावीच्या दहावी अकरावी बारावीचे. ग्राउंडवर कार्यक्रम झाला. एक मुलगा होता, केस वाढवलेले होते, वेगळाच काही असतात असे, कोणाला आवड असते रेसच्या गाड्या घेऊन धावणे, रेस करत खूप स्पीडनी गाड्या वाढ, म्हणजे कोणीतरी आपल्याकडे बघितलं, म्हणजे आपल्याकडे बघण्याचे दोन मार्ग आहेत, एक चांगल्या मार्गाने बघावं म्हणजे मेरिट लिस्टमध्ये येऊन बघावं, नाहीतर अशी उनाटपणा.